Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. अठरा मतदान केंद्रांवरची फेरमतमोजणी करण्यासाठी sudhakar ghare यांनी अर्ज केला होता आणि ती मागणीसुद्धा निवडणूक आयोगानं मान्य केली होती. Sudhakar Ghare यांनी केलेल्या अर्जात ही फेरमतमोजणी नसून फक्त मशीन चेकिंग आहे असा स्पष्ट उल्लेख आहे. कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पॅटमध्ये कोणत्याही छेडछाडीसाठी किंवा बदलासाठी बर्न मेमरी, मायक्रो कंट्रोलरची तपासणी आणि पडताळणी करण्यासाठी मी विनंती करू इच्छितो, असा अर्ज sudhakar ghare यांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना सादर केलेला आहे. Checking and verification of E V M म्हणजेच मशीनचं व्हेरिफिकेशन आहे. मशीन योग्य प्रकारे काम करते की नाही याची तपासणी आणि ते जर अयोग्य रीतीनं काम करत असेल असं लक्षात आलं तर निवडणूक निर्णयावर शंका घेता येते. चेकिंग अँड व्हेरिफिकेशन म्हणजेच फेरमतमोजणी आहे असा सर्वांचा गैरसमज झालाय. मुळात ही फेरमतमोजणी नाहीच. फेरमतमोजणी करण्यासाठी न्यायालयात धाव घेण्याशिवाय पर्याय नाही. खरं तर sudhakar ghare यांनी अर्ज करायला उशीरच केला. कायद्यातल्या तरतुदीनुसार फेरमतमोजणीची मागणी करण्याचे अधिकार उमेदवाराला आणि काउंटिंग एजंट्सला असतात आणि मतमोजणी सुरू असते तेव्हाच त्यांना ही मागणी करता येते. मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर त्याच्यासाठी वेळ दिला जातो. त्यावेळेस कोणी जर फेरमतमोजणीचा अर्ज केला आणि त्यावर निर्णय झाला तर स्थानिक निवडणूक अधिकाऱ्याला कायद्यानं फेरमतमोजणी घेण्याचा अधिकार आहे. पण तो अधिकार निवडणूक अधिकाऱ्याचा आहे. तेव्हा तो जर वापरला गेला नाही आणि निवडणूक निर्णय जाहीर झाल्यानंतर फेरमतमोजणी घ्यायची असेल तर त्याच्यासाठी न्यायालय हा एकच मार्ग आहे. त्याला इलेक्शन पिटिशन असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे sudhakar ghareंचा अर्ज ही फक्त एक मशीन चेकिंग असणार आहे, कारण निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर त्यांनी हा अर्ज केलेला आहे. खोपोलीमध्ये निवडणुकीदरम्यान संशयास्पद मतदान आढळून आलं असा दावा sudhakar ghare यांनी केला होता. त्यामुळे मतमोजणीच्या दिवशीच जर sudhakar ghare यांनी अर्ज केला असता तर त्यावर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या देखरेखीखाली समोरच सोक्षमोक्ष लावता आला असता. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.